नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIचा चर्चेतला मुद्दा या खास लाईव्ह कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख अध्यक्ष ॲडव्होकेट prakashambedkar यांनी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी, ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी आरक्षण बचाव यात्रा जी आहे ती काढण्याची मोठी घोषणा जी आहे ती prakashambedkar यांनी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली. राजरत्न, मागच्या अनेक दिवसापासून कुठेतरी हा संघर्ष पाहायला मिळतोय आणि त्या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांची ही यात्रा जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. ओबीसी आरक्षण यात्रा जी आहे ती 25 जुलैपासून सुरू होणार आहे. ही यात्रा कशी राहणार आहे, यात्रेचं स्वरूप कसं राहणार आहे, या सगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेमध्ये माझ्या सोबत आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे. राजरत्न, मनोज जरांगेंच्या आंदोलनापासून, पहिल्या आंदोलनापासून अंतरवाली सराटीनंतर जे आरक्षण वाद महाराष्ट्रामध्ये सुरू झाला, मराठा वर्सेस ओबीसी वाद सुरू झाला, त्यानंतर सगळे सोयऱ्यांची मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली आणि त्यानंतर आता prakashambedkar हे मैदानामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे जरांगे वर्सेस हाके अशी जी लढाई आपल्याला पाहायला मिळत होती, तर आता कुठेतरी ओबीसी आरक्षणाच्या सन्मानासाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष prakashambedkar हे मैदानामध्ये उतरताना पाहायला मिळत आहेत.
प्रमुख संकेत, आपण बघितलं तर आरक्षणाची मागणी ज्यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केली 29 ऑगस्ट रोजी, ज्यावेळी त्या आंदोलनकर्त्यांवरती जो आहे तो पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला आणि त्यानंतर या मराठा आरक्षणाची चर्चा ही राज्यभर झाली. स्वतः prakashambedkar असतील, uddhavthackeray असतील, sharadpawar असतील, राज्यातले जे प्रमुख विरोधी पक्ष नेते होते, विरोधी पक्षाचे नेते होते, त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये जात घटनास्थळी जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा दिला होता. त्यावेळी प्रकाश आंबेडकरांनी जी मागणी केलेली होती की श्रीमंत मराठा आणि गरीब मराठाशी जी मांडणी केली होती, त्या मांडणीमध्ये त्यांची मागणी होती की गरीब मराठा समाज आहे त्या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, कारण गरीब मराठ्यांना श्रीमंत मराठा आरक्षण मिळू देत नाही, अशी मांडणी प्रकाश आंबेडकरांनी केली होती. मनोज जरांगे पाटील यांना थेटपणे पाठिंबाही दिला होता. मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीला त्यांनी सांगितलं की मराठवाड्यातल्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्या कुणबी नोंदी तपासल्या जाव्यात, कारण मराठा समाजाची निजामकालीन दस्तावेजामध्ये, कारण मराठवाडा हा जो भाग आहे, मराठवाड्याचा भाग आधी निजामाची जी राजवट होती त्या राजवटीमध्ये होता, त्यामुळे त्या निजामकालीन दस्तावेजामध्ये मराठा समाजाच्या कुणबी नोंदी आहेत आणि त्या आधारावरती मराठवाड्यातल्या मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं, अशी मागणी सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांनी केली.
ज्यावेळी लाठीचार्ज झाला त्यावेळी या प्रकरणाची गंभीर दखल जी आहे राज्य सरकारने घेतली आणि जे राज्य सरकारनं या प्रकरणी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आणि या समितीला त्यांनी सांगितलं की मराठवाड्यातल्या कुणबी नोंदी तपासल्या जाव्यात आणि त्याचा अहवाल जो आहे तो राज्याला सादर करावा. त्यानंतर संदीप शिंदे समितीने मराठवाड्यातल्या कुणबी नोंदी तपासल्या, त्याचा अहवालही राज्य सरकारला सादर केला. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातलं जे आंदोलन होतं मनोज जरांगे पाटील यांनी केल्याच्या नंतर त्या आंदोलनामध्ये त्यांनी अशी मागणी केली की राज्यभरामध्ये ज्या कुणबी नोंदी आहेत त्या तपासल्या जाव्यात आणि राज्यभरातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्यात यावं अशी मागणी केली. त्यानंतर eknathshinde यांच्या सरकारने त्या समितीचं कार्यक्षेत्र वाढवलं आणि राज्यभरातल्या कुणबी नोंदी तपासण्याचं कामही हाती घेतलं. परंतु त्यानंतर सरसकट मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीला कुठेतरी ओबीसी संघटनांनी विरोध केला, ओबीसी नेत्यांनी विरोध केला. स्वतः राज्यामध्ये विद्यमान मंत्री असणारे छगन भुजबळ यांनी सुद्धा या मागणीला विरोध केला. एका बाजूला ते सत्तेमध्ये सहभागी होते, दुसऱ्या बाजूला ओबीसींची बाजू लावून धरताना त्यांनी थेटपणे या मागणीला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कडाडून विरोध केल्याचंही आपल्याला पाहायला मिळालं. आणि एकंदरीत ज्यावेळी हे आंदोलन पुढे जात होतं त्यावेळी राज्य सरकारने या आंदोलनाची गंभीर दखल घेत एक GR सुद्धा काढला होता की मराठा समाजाला आरक्षण देण्यासंबंधी त्यांनी GR सुद्धा काढला. परंतु या GR ला जो आहे मनोज जरांगे पाटील यांनी कडाडून विरोध केला होता. कारण आपण माहिती आहे की आंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील थेट मुंबईच्या दिशेने जायला निघाले होते, परंतु त्यांना वाशी येथे अडवण्यात आलं आणि APMC मार्केटमध्ये त्या ठिकाणी ही संपूर्ण जी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतची जी लोकं होती त्यांना APMC मार्केटमध्ये त्यावरती तोडगा काढण्यात आला आणि मनोज जरांगे पाटील तिथून परत आंतरवाली सराटीच्या दिशेने निघाले. त्यानंतर काही दिवसांनी या आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही आणि सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश म्हणजे जो सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यावा आणि सगळे सोयऱ्यांना हा आरक्षणाचा कायदा लागू करावा अशी मागणी जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी केलेली होती. आणि त्यावेळी तत्कालीन जे मंत्री आहेत गिरीश महाजन यांनी या प्रकरणी असं सांगितलं की आईच्या बाजूचे जे नातेवाईक आहेत ते रक्ताचे नातेवाईक मानता येणार नाही, त्यामुळे आम्हाला सरसकट आरक्षण देता येणार नाही. त्यानंतर मनोज जरांगे पाटील आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यांनी थेटपणे devendrafadnavis, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावरती आरोप केले आणि devendrafadnavis यांनाच मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही अशी थेटपणे त्यांनी टीका केली होती. आणि त्यानंतर या प्रकरणाची राज्य सरकारने गंभीर दखल घेत SIT स्थापन केली. स्वतः उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विधानसभेमध्ये अशी जाहीर घोषणा केली की आम्ही या प्रकरणामध्ये SIT स्थापन करणार आहोत आणि या प्रकरणाचा आम्ही पूर्ण तपास करणार आहोत. आता एका बाजूला दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील हे आक्रमक होताना दिसलं की त्यांची मागणी आहे की आम्हाला 50% आत मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण देण्यात यावं आणि त्यांच्या या मागणीला कुठेतरी ओबीसी संघटनांनी सुद्धा विरोध केलेला होता. लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा आंदोलन करण्यात आलं, त्यांनी उपोषण केलं. त्याचबरोबर नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा उपोषण केलं. त्याचबरोबर पुण्यामध्ये मंगेश ससाने यांच्या नेतृत्वाखाली उपोषण करण्यात आलं आणि या प्रकरणाची राज्य सरकारने गंभीर दखल घेतली आणि राज्य सरकारने शिष्टमंडळ स्थापन करत या संपूर्ण जे आंदोलनकर्ते उपोषणकर्ते होते त्यांची भेट घेतली आणि सांगितलं की जे ओबीसी समाजावरती आहे, ओबीसी समाजावरती कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. त्यामुळे जर मराठा समाजाला आरक्षण आम्ही देणारच आहोत, परंतु ओबीसी प्रवर्गामध्ये कसल्याही प्रकारचा अन्याय न करता आम्ही आरक्षण देणार आहोत, अशी जी आहे राज्य सरकारनं स्पष्ट केलं. परंतु त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर महायुतीला राज्यामध्ये मोठं अपयश आल्याचं पाहायला मिळालं, कारण 48 जागांपैकी केवळ 17 जागांवरती महायुती विजयी झाल्याचं पाहायला मिळालं, परंतु महाविकास आघाडी 30 जागांवरती विजयी झाली. आणि एका बाजूला अपक्ष जे विशाल पाटील आहेत सांगलीमधून, ते अपक्ष म्हणून निवडून आले. याचा फटका कुठेतरी आरक्षणाचा फटका कुठेतरी महायुतीला बसल्याचं पाहायला मिळालं, कारण मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा अर्थात महायुतीचा केवळ एक खासदार जो निवडून आलेला आहे आणि याची कुठेतरी गंभीर दखल राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आली आणि त्यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुद्धा तीव्र झालेला आहे आणि आता या आरक्षणाच्या प्रश्नांवरती प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने सुद्धा एंट्री घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. कारण प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीला गरीब मराठा आणि श्रीमंत मराठा अशी मांडणी केली होती आणि सांगितलं होतं की गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यांना श्रीमंत मराठा आरक्षण मिळू देत नाही, अशी प्रकाश आंबेडकरांनी आरोप सुद्धा केला होता. आणि त्याच अनुषंगाने आज छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेत जे 25 तारखेपासून चैत्यभूमी, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं होतं, ते चैत्यभूमी स्थळ, त्या स्थळापासून जे आहे या आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात होणार आहे. आणि 26 तारखेला, कारण 26 जुलैला जे आहे या आरक्षणाला स्वतः जे राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन केलं जाणार आहे आणि या यात्रेची सुरुवात होणार आहे.
राजर्षी शाहू.
आणि ही यात्रा जी आहे चौका चौकामध्ये या ठिकाणी सभा घेतल्या जाणार आहे संकेत. आणि प्रकाश आंबेडकरांनी असं सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की या यात्रेमध्ये आम्हाला कोणीही आम्हाला कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही नेत्याला आम्ही बंदी घातली नाही. या यात्रेमध्ये ओबीसी नेते सहभागी होऊ शकतात, ज्याला हवं ते सहभागी होऊ शकतात, लक्ष्मण हाके सहभागी होऊ शकतात, स्वतः छगन भुजबळ सहभागी होऊ शकतात आणि जे नेते आहेत ते सहभागी होऊ शकतात. आमचा एकच उद्देश आहे की ओबीसी समाजावरती अन्याय होऊ नये, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये. सगळे सोयऱ्यांचं जी मागणी करतात मनोज जरांगे पाटील, या बाबतीमध्ये सुद्धा राज्य सरकारने गंभीर विचार करावा, कारण त्या मागणीमुळे कुठेतरी ओबीसी आरक्षणाला कुठेतरी ठेच पोहोचते का हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे, असं सुद्धा प्रकाश आंबेडकर सांगितलेलं आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये जी सध्या स्फोटक स्थिती बनत चाललेली आहे यावरती सुद्धा स्फोटक स्थिती बनू नये यासाठी वंचित बहुजन आघाडीने जे आहे ही यात्रा काढलेली आहे. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर यांनी अशी मागणी केलेली आहे की सर्वच जे राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षांमधल्या मराठा नेत्यांना त्यांची ओबीसी आरक्षणाबाबतची, मराठा आरक्षणाची बाबतची भूमिका ही मुख्यमंत्री eknathshinde यांनी पत्र लिहून स्पष्टपणे घ्यावी, कारण त्यामुळे त्यांची भूमिका ही स्पष्ट होईल आणि सर्वपक्षीय बैठकीतून त्यावरती तोडगा काढला जावा. कारण दुसऱ्या बाजूला आपण बघतो की चालढकलपणा चाललाय एका बाजूला, कारण आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणतो, त्या महाराष्ट्रामध्ये सध्या स्फोटक परिस्थिती जी आरक्षणाच्या मागणीवरून होती आहे त्यावरती तोडगा काढण्यासाठी prakashambedkar आरक्षण बचाव यात्रा काढताय. संकेत,
एकंदरीत राजरत्न जर आपण बघितलं तर ओबीसी बचाव यात्रा जी आता आरक्षण बचाव यात्रा prakashambedkar काढत आहेत, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ही यात्रा निघताना पाहायला मिळते. आरक्षण बचाव असं जरी नाव असलं तरी आपण जर या आरक्षण बचाव यात्रेमधलं उद्दिष्ट पाहिलं तर 100 ओबीसी आमदार जे आहेत ते निवडून आणण्यासाठी देखील प्रयत्न केले जातील असं सांगण्यात येत आहे.
नक्कीच
ही ओबीसी आरक्षणासाठीची जी बचाव यात्रा आहे, आरक्षण बचाव यात्रा जी आहे, ती बचाव यात्रा वंचित बहुजन आघाडीला विधानसभेला तारेल का, तारली तर कितपत तारेल, काय सांगता येईल?
संकेत, आपण बघितलं तर 2019च्या ज्या विधानसभेच्या विशेषतः लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळी वंचित बहुजन आघाडी सुरुवातीला 2 ऑक्टोबर रोजी जे आहे औरंगाबाद 2 ऑक्टोबर 2018 मध्ये छत्रपती संभाजीनगरमधल्या मैदानावरती जाहीर सभा झाली होती. त्यामध्ये prakashambedkar आणि असदुद्दीन ओवेसी यांच्या नेतृत्वाखाली सभा झाली आणि तिथं शेतकरी मेळावा, वंचितांचा शेतकरी मेळावा म्हणून ही सभा झाली आणि सभेमध्ये थेटपणे अलायन्स झाल्याचं सांगण्यात आलं होतं की वंचित बहुजन आघाडी आणि MIMचा. आणि तिथून एक पिक पॉईंट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहायला मिळाला. वंचित बहुजन आघाडी स्वतः prakashambedkar त्यांनी त्यांचा जो भारिप बहुजन महासंघ पक्ष होता तो वंचित बहुजन आघाडीमध्ये विलीन केला आणि prakashambedkar हे नव्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून त्यांनी परत एकदा वंचितांचं राजकारण करायला सुरुवात केलेली होती. महाराष्ट्रामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड वंचित बहुजन आघाडीला जो आहे तो मतदारांकडून प्रतिसाद मिळाला. जरी त्यांचा केवळ छत्रपती संभाजीनगरमधून त्याचंच प्रतिबिंब म्हणून जे इम्तियाज जलील खासदार म्हणून सुद्धा निवडून आलेले होते आणि आठ जे जागा ज्या आहेत महाविकास आघाडीच्या, अर्थात त्यावेळीची आघाडी सरकारच्या 8 जागा ज्या आहेत त्या वंचित बहुजन आघाडीने पाडल्या होत्या. त्यामध्ये 2 मुख्यमंत्र्यांचा सुद्धा पराभव झाला. नांदेडमधून अशोक चव्हाण जे की आता भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यावेळेस त्यांनी नांदेडची लोकसभा लढवली होती, त्यांचा पराभव झाला. सोलापूरमधून सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला. सुशीलकुमार शिंदे यांच्या विरोधात prakashambedkar यांनी निवडणूक लढवली होती. जरी prakashambedkar यांना यश मिळालं नसेल तरी या जी अलायन्स होती वंचित बहुजन आघाडीचा मोठा इम्पॅक्ट जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणात झाल्याचं पाहायला मिळालं. कारण 41 लाख मतं वंचित बहुजन आघाडीने घेतली होती, जवळपास 7% मतं लोकसभा निवडणुकीमध्ये घेतली होती. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये MIM पक्ष हा वेगळा झाला, त्यांनी स्वतंत्र निवडणुका लढवल्या. वंचित बहुजन आघाडी एकटा चलोची भूमिका घेत त्यांनी निवडणुका लढवल्या. त्यामध्ये त्यांनी 30 जागांवरती त्यांना त्यांची जो इम्पॅक्ट होता 30 जागांवरती वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांचा इम्पॅक्ट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर आताची जी भूमिका आहे, prakashambedkar यांनी 2024 मध्ये जी भूमिका घेतली ती भूमिकेच्या नंतर कुठेतरी prakashambedkar यांनी सुरुवातीला uddhavthackeray यांच्याशी अलायन्स केल्याची घोषणा केली. ज्यावेळेस शिवसेनेमध्ये फूट पडली त्यानंतर पहिल्यांदा जर कोणी उद्धव ठाकरे यांच्या मदतीला धावलेलं असेल तर ते प्रकाश आंबेडकर यांनी धावले होते. ज्यावेळी प्रबोधनकार ठाकरे यांच्या साहित्यांचं प्रकाशन करण्यासाठी जी एक मेळावा झाला होता, या मेळाव्यामध्ये प्रकाश आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे यांचे नातू उद्धव ठाकरे हे एकाच व्यासपीठावर आलेले होते आणि त्यानंतर परत एकदा एक नवीन राजकारणाची सुरुवात आपल्याला पाहायला मिळाली होती संकेत. परंतु अलायन्स होईल असं वाटत होतं, प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीकडून निवडणुका लढवतील असं वाटत होतं, परंतु हे सगळं राजकारण जे आहे बिनसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि प्रकाश आंबेडकर स्वतः एकटा चलोची भूमिका घेत लोकसभा निवडणुकीत पुढे गेला. परंतु या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचा मोठा पराभव झाल्याचा आपल्याला पाहायला मिळालं. प्रकाश आंबेडकर स्वतः पराभूत झालेच झाले, परंतु अनेक ठिकाणी जे आहे त्यांच्या उमेदवारांना मोठा फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता परत एकदा प्रकाश आंबेडकर ओबीसींचं राजकारण करतायत का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय, कारण ज्या प्रकारे राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष तीव्र झालेला आहे आणि ओबीसींचे 100 पेक्षा जास्त आमदार निवडून आणण्याचं आमचं उद्दिष्ट आहे असं प्रकाश आंबेडकर सांगतायत. त्यामुळे कुठेतरी ह्या आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला कुठेतरी राजकीय किनार सुद्धा नक्कीच आहे संकेत. त्याचबरोबर या आरक्षण बचावचं जे मेन उद्दिष्ट आहे की ओबीसींचं आरक्षण हे वाचलं पाहिजे, SC ST विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती जी आहे ती दुप्पट झाली पाहिजे असं सुद्धा उद्दिष्ट या यात्रे आरक्षण बचाव यात्रेचं ठेवण्यात आलेलं आहे. ज्याप्रमाणे ओबीसींच्या विद्यार्थ्यांना सुद्धा SC ST प्रमाणे शिष्यवृत्ती मिळते ती जशीच्या तशी लागू झाली पाहिजे अशी सुद्धा मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे. SC ST आणि ओबीसीला पदोन्नतीचं आरक्षण मिळालं पाहिजे ही सुद्धा मागणी या यात्रेमध्ये असणार आहे. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण सांगितलं की 100 जे ओबीसी आमदार या यात्रेमधून निवडून आणण्याचा मुख्य उद्देश जो आहे तो यात्रेमधून असणार आहे. त्याबरोबर प्रकाश आंबेडकरांनी असंही सांगितलं की श्रीमंत मराठ्यांनी आहे ना जे आहे ओबीसी श्रीमंत मराठ्यांनी सुद्धा जे आहे मराठ्यांना, गरीब मराठ्यांना फसवलेलं आहे असं सुद्धा प्रकाश आंबेडकर म्हणाले आहे. त्यामुळे ओबीसी आणि आरक्षणवाद्यांच्या हातात ही सत्ता द्या असं सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर कुठेतरी विधानसभेची तयारी या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेतून करणार एवढं मात्र नक्की.
एकंदरीतच या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी असं सुद्धा सांगितलं की मराठा आणि ओबीसी मधला आरक्षण वाद मिटवण्याचा फॉर्म्युला जो आहे तो माझ्याकडे आहे, माझ्या हातात सत्ता द्या, मी तो फॉर्म्युला जो आहे तो देखील सांगेन. त्यानंतर आता ही आरक्षण बचाव यात्रा जी आहे ती यात्रा सुरू होताना पाहायला मिळते. 26 तारखेपासून 25 तारखेपासून खरं तर ही यात्रा सुरू होणार आहे. कोणते ओबीसी नेते प्रकाश आंबेडकरांना या यात्रेमध्ये साथ देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.